अनुसूचित जाती जमातीचे उपवर्गीकरण करून त्यांना क्रिमीलेयर लावण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करावा या मागणीसाठी माळशिरसमध्ये बुधवारी बंद पाळण्यात आला. बहुजन क्रांती मोर्चासह तसेच बहुजन समाज पार्टी आणि सर्व विविध पक्षांनी मोर्चा काढत तहसीलदार मार्फत राष्ट्रपतींना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी बी एस पी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत धाईंजे, त्रिभुवन धाईंजे, माननीय जिल्हा परिषद सदस्य विकास धाईंजे, माजी सरपंच श्रीकांत सावंत, महाराष्ट्र उपाध्यक्ष गवई गट अभिमान जगताप, माजी सरपंच माळीनगर वैभव धाईंजे, तालुका अध्यक्ष नितीन तिकुटे, अनिल सावंत, अक्षय सावंत, हर्षद धाईंजे, नाना काळे, बुद्धभूषण धाईंजे, अमित सावंत, सामाजिक कार्यकर्ते गौतम धाईंजे, महाराष्ट्र उपाध्यक्ष आर पी I Gavai गट सतीश तिकुटे, भांबुर्डी उपसरपंच सचिन सावंत, दादासाहेब गालफाडे, संजय पवळ, प्रहार संघटना तालुका अध्यक्ष, अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ठिकाणी आपण तहसीलदार यांना निवेदन देणार आहोत. खऱ्या अर्थानं भारत देश हा एकवीस तारखेला बंद करण्याच्या संदर्भामध्ये उत्तर भारतामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये याची चळवळ राबवली गेलेली आहे आणि उत्तर भारतामधून हे खऱ्या अर्थानं भारत बंदची घोषणा देण्यात आलेली आहे आणि आरक्षणाच्या संदर्भामधला हा भारत बंद आहे. आरक्षण म्हणजे आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती जर नोकरीला लागला आरक्षणामध्ये तर त्याच्या मुलाला आरक्षण मिळणार नाही किंवा त्याच्या नातवाला आरक्षण मिळणार नाही, अशा प्रकारचा हा निर्णय सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी जाहीर केलेला आहे. यापूर्वी ओबीसी मध्ये ज्या काही ठराविक जाती ज्या होत्या त्यांच्यासाठी उपकर उपवर्गीकरण होतं, आरक्षणात आरक्षण अ ब क ड, परंतु एस सी आणि एस टी मध्ये हे उपवर्गीकरण नव्हतं. कारण हे जे आरक्षण आहे तीनशे एकेचाळीस तीनशे बेचाळीस नुसार हे आरक्षण संविधान ज्या वेळेला अंमलात आणलं गेलं त्यावेळेला हे आरक्षणाची तरतूद करण्यात आलेले आहे. आणि एकोणीसशे नव्वद साली मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसीला आरक्षण देण्यात आलेलं आहे. जे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते काही जाती मागास होत्या ओबीसी मधल्या, त्याच्यामुळं एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंगाने ते आरक्षण निर्माण केलं. परंतु एस सी आणि एस टीचं आरक्षण हे सामाजिक तत्वावरती देण्यात आलेलं आहे. कारण या वर्गाला हजारो पिढ्या हे आरक्षण हजारो पिढ्या अनेक घटकांपासून वंचित ठेवण्यात आलं होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस कलमानुसार हे कायमस्वरूपीचं त्याच्यामध्ये कुठलंही वर्गीकरण न करता हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापूर्वी आपल्याच काही बांधवांनी एकोणसाठ जाती एस सी मध्ये आहेत, त्यातल्याच काही बांधवांनी ह्याची रीट याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आली आणि हायकोर्टामधनं ते आरक्षण फेटाळलं गेलं. त्याच्यानंतर दोन हजार चार साली हे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका करण्यात आली. हायकोर्टातून सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर दोन हजार चार साली सुद्धा हे उपवर्गीकरणातील अ ब क ड जे आरक्षण आहे ते अ ब क ड आरक्षण परत फेटाळण्यात आलं दोन हजार चार साली, जे पाच न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे होतं. दोन हजार चार साली फेटाळल्यानंतर दोन हजार तेवीस साली परत सात जजांच्या खंडपीठापुढे हे उपवर्गीकरणाचं आरक्षण परत रिट याचिका दाखल करण्यात आली सर्वोच्च न्यायालयात. आणि दोन हजार चोवीस साली हा निर्णय जाणून बुजून संविधानामध्ये याची तरतूद नाही, एस सी एस सी आणि एस टी मध्ये जे हजारो सालापासून हे वर्ग अनेक घटकांपासून वंचित होते, या घटकांमध्ये कधीही वर्गीकरण करता येणार नाही हे संविधानामध्ये तरतूद असताना याच्यामध्ये काही असामाजिक तत्वांनी सर्व सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपल्या एकोणसाठ जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार या ठिकाणी केलेला आहे. जर आपण बघितलं हे संविधान बदलायच्या दृष्टिकोनातून गेले अनेक दिवसापासून हे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल ह्यांचा कट होता. आता हे आरक्षण हळूहळू संपवण्याची प्रक्रिया त्यांनी एकोणीसशे नव्वद सालापासून प्रक्रिया चालू झालेली आहे. कारण कसं की नव्वद सालापूर्वी एकोणीसशे नव्वद साली खाजगीकरणाचा उदारीकरणाचा फॅड या देशामध्ये निर्माण करण्यात आलं आणि खाजगीकरण झाल्यामुळं खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही आणि खाजगीकरणात आरक्षण नसल्यामुळं हे संविधान त्या नव्वद एकोणीसशे नव्वद सालापासून हळूहळू संपवण्यात आलेलं आहे. आज आपण बघतोय रेल्वे असेल, एरोप्लेन असेल किंवा जे ज्या काय मोठमोठ्या कंपन्या आहेत किंवा जे जे सहकारी क्षेत्र असेल त्यातलं बऱ्यापैकी खाजगीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण नसल्यामुळं अनेक तरुण आज शिकून पडलेले आहेत, ग्रॅज्युएशन झालेले आहेत, कोर्स करून बसलेले आहेत, परंतु खाजगीकरणामुळे कुठेही नोकरी भरती नाही. बघा, दोन हजार चौदा सालापासून कसलीही भरती आपल्या या देशामध्ये नाही झालेली. त्यामुळं हजारो लाखो तरुण या आरक्षणामुळे नोकरीपासून वंचित राहिलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि अशा प्रकारे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.